नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया लाखो पेन्शनधारकांचा शेवटी विजय, पेन्शनमध्ये एवढ्या रुपयांची वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाने नुकताच एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे, जो हजारो पेन्शनधारकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणणार आहे. न्यायालयाने पेन्शन कम्प्युटेशनची वसुली 11 वर्षे 3 महिन्यानंतर थांबवण्याचे आदेश दिले आहेत. हा निर्णय पेन्शनधारकांच्या आर्थिक हिताचे संरक्षण करण्यासाठी आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. पेन्शन कम्प्युटेशन म्हणजे काय? पेन्शन कम्प्युटेशन ही एक विशेष व्यवस्था आहे, ज्याद्वारे सेवानिवृत्त कर्मचारी त्यांच्या एकूण पेन्शनच्या 40% रक्कम एक रकमी स्वरूपात घेऊ शकतात. या व्यवस्थेअंतर्गत त्यांच्या मासिक पेन्शनमधून ठराविक रक्कम कापली जाते. आतापर्यंत ही वजावट 15 वर्षापर्यंत सुरू राहत होती. मात्र न्यायालयाच्या निरीक्षणानुसार कम्प्युटेशनची वसुली प्रत्यक्षात 11 वर्षे 3 महिन्यामध्येच पूर्ण होते. या कालावधीनंतरही कपात सुरू ठेवणे हे पेन्शनधारकावर अन्याय करणारे ठरत होते. न्यायालयाच्या निर्णयाचे महत्त्व: आर्थिक न्याय, पेन्शनधारकांना त्यांच्या हक्काची रक्कम वेळेत मिळण्याची खात्री, अनावश्यक आर्थिक भार कमी होणार, जीवनमान सुधारण्यास मदत. कायदेशीर मान्यता, पेन्शनधारकांच्या हक्कांना न्यायालयीन संरक्षण, प्रशासकीय पातळीवर स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे, भविष्यातील धोरणांसाठी महत्त्वपूर्ण निकष. शासनाची भूमिका आणि कार्यवाही. आंध्र प्रदेश सरकारने न्यायालयाच्या निर्णयाची तात्काळ दखल घेतली. 25 नोव्हेंबर 2024 रोजी सरकारने एक विशेष ज्ञापन मेमो क्रमांक जारी केले. या ज्ञापनात खालील महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. प्रशासकीय स्तरावरील कार्यवाही, सर्व जिल्हा कोषागार कार्यालयांना विशेष निर्देश, लेखा अधिकाऱ्यांना मार्गदर्शक सूचना, CRTSच्या सहाय्यक कोषागार अधिकाऱ्यांना कार्यपद्धतीबाबत स्पष्ट आदेश. अंमलबजावणीची रूपरेषा, 31 ऑक्टोबर 2024 पासून नवीन व्यवस्था लागू. 11 वर्षे 3 महिने पूर्ण झालेल्या प्रकरणांमध्ये तात्काळ कपात थांबवणे, पेन्शनधारकांच्या रेकॉर्डची पुनर्तपासणी. निर्णयाचे सकारात्मक परिणाम, पेन्शनधारकांसाठी फायदे: मासिक पेन्शनमध्ये वाढ, आर्थिक स्थिरता, जीवनमान सुधारण्यास मदत, भविष्यातील योजनेसाठी अधिक संसाधने. प्रशासकीय सुधारणा, पारदर्शक व्यवस्था, कार्यक्षम अंमलबजावणी, स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे. भविष्यातील दृष्टिकोन, या निर्णयामुळे पेन्शन व्यवस्थेत अनेक सकारात्मक बदल अपेक्षित आहेत. धोरणात्मक बदल, पेन्शन नियमांची पुनर्तपासणी, अधिक पारदर्शक प्रक्रिया, पेन्शनधारकांच्या हितांचे संरक्षण. आर्थिक प्रभाव, पेन्शनधारकांच्या क्रयशक्तीत वाढ, अर्थव्यवस्थेला चालना, सामाजिक सुरक्षा व्यवस्था मजबूत. आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाचा हा निर्णय केवळ पेन्शनधारकांसाठीच नव्हे, तर संपूर्ण प्रशासकीय व्यवस्थेसाठी एक महत्त्वपूर्ण मैलाचा दगड ठरला आहे. यामुळे पेन्शनधारकांच्या हक्कांना मजबूत कायदेशीर आधार मिळाला असून त्यांच्या आर्थिक सुरक्षिततेची खात्री देण्यात आलेली आहे. सरकारने या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करून प्रशासकीय संवेदनशीलता दाखवली आहे. शिफारशी: प्रशासकीय पातळीवर नियमित देखरेख यंत्रणा, तक्रार निवारण प्रणाली, डिजिटल रेकॉर्ड व्यवस्थापन आणि पेन्शनधारकांसाठी नियमित माहिती अद्यतने, सल्लागार सेवा, ऑनलाईन माहिती पोर्टल. हा निर्णय पेन्शनधारकांच्या जीवनात एक नवी आशा घेऊन आला आहे. त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्याची आणि सन्मानाची खात्री देणारा हा निर्णय भारतीय न्यायव्यवस्थेच्या संवेदनशीलतेचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे. धन्यवाद.